नमस्कार, आज मी मस्त खमंग कुरकुरीत अशी गावाकडे जशी बटाट्याची भजी बनवतात त्या पद्धतीने बटाटा भजी बनवणार आहे. अगदी मस्त अशी चवीला लागते, तर एकदा करून बघा आवडली तर. तर त्यासाठी एक मीडियम आकाराचा बटाटा साल काढून अशा प्रकारे बघू शकताय बटाट्याची मी काप करून घेतलेले आहेत. अगदी पातळसुद्धा काप केलेले नाहीत, तर पाण्यामध्ये ठेवलेले आहेत, म्हणजे जी काही बटाट्याची खर असते ती निघून जाते. आता आपण बटाट्याच्या भजीसाठी पीठ भिजवून घेऊ. त्यासाठी एक वाटी गच्च भरून असं बेसन घेतलेलं आहे. कुरकुरीत अशी होण्यासाठी एक चमचा फक्त तांदळाचं पीठ घातलेलं आहे. त्याचबरोबर यामध्ये छोटा पाव चमचा हळद, दीड चमचा मी घरगुती कांदा लसूण मसाला किंवा कांदा लसूण चटणी वापरलेली आहे. तुम्ही घरचं कोणतंही लाल तिखट वापरू शकता. ही भजी थोडी तिखट मस्त अशी लागते. त्याचबरोबर पाव चमचा ओवा, चवीनुसार मीठ, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि चिमूटभर खाण्याचा सोडा घातलेला आहे. जास्त खाण्याचा सोडा घालू नका, नाहीतर भजी तेलकट अशी होतात. आता हे थोडं मिक्स करून घेऊ आणि थोडं थोडं लागेल तसं पाणी घालून घट्टसर असं पीठ तयार करून घेऊ. जास्त पातळ असं हे पीठ तयार करायचं नाही, थोडं थोडं पाणी घालायचं. बेसन पाणी घातल्यानंतर लगेच पातळ असं होतं, त्यामुळं थोडं थोडं पाणी घालून सरसरीत आणि घट्टसर असं पीठ तयार करून घ्यायचं. बटाट्याच्या चकत्यांना पीठ कोट झालं पाहिजे इतपत असं बघू शकताय मस्त घट्टसर पीठ तयार करून घेतलेलं आहे, जास्त पातळसुद्धा नाही. इथं मी भजी तळण्यासाठी तेल गरम करून घेतलेलं आहे. तर तयार केलेलं पीठ थोडं तेलामध्ये सोडलेलं आहे. पटकन असं बघू शकताय पीठ वरती आलेलं आहे, म्हणजे तेल चांगलं तापलेलं आहे. आता यामध्ये बटाट्याच्या चकत्या आपण पिठामध्ये थोड्या थोड्या घालू आणि जितक्या कढईमध्ये मावतात तेवढ्या भजी आपण सोडू. बटाट्याच्या चकती किंवा बटाट्याचे काप आपण पिठामध्ये घोळवून अशा पद्धतीने तेलामध्ये सोडायचे आहेत. तर जास्त पण तेलामध्ये घालायच्या नाहीत भजी, नाहीतर भजी तेलकट होतात आणि चांगल्या तळल्या पण जात नाहीत. जेवढ्या मावतील तेवढ्याच घालायच्या आणि मीडियम गॅसवरती या भजी तळून घ्यायच्या. तर थोड्या वेळानंतर बघू शकताय भजीची एक साईड चांगली भाजलेली आहे आणि वरून पीठ सुकलेलं आहे. भजी आपण पलटून घेऊ आणि सर्व बाजूनी एकसारख्या आलटून पालटून भजी तळून घ्यायची आहे. मस्त कुरकुरीत अशी होई तोपर्यंत. तर थोड्या वेळानंतर बघू शकताय भजी मस्त तळली गेलेली आहे कुरकुरीत अशी. आता आपण ही भजी झाऱ्यामध्ये काढू आणि पूर्ण तेल निथळून काढू. तर मस्त बटाट्याची भजी तयार झालेली आहे. याच पद्धतीने आपण उरलेल्या बटाट्याच्या भजी तळून घेऊ. भजी चांगली मीडियम गॅसवरतीच तळून घ्यायची, म्हणजे ती आतूनसुद्धा चांगली भाजली जाते, बटाटा शिजला जातो आणि मस्त कुरकुरीत अशा होतात.
लहान गॅसवरती जर भजी तळून घेतली तर तेलकट होते, त्यामुळं मीडियम गॅसवरती तळून घ्यायची. आणि मोठ्या गॅसवरती भजी तळली ती तर पटकन तळली जाते आणि आतून भजी तशीच कच्ची राहते, त्यामुळं मीडियम गॅसवरती भजी तळून घ्यायची. तर ही सुद्धा बटाट्याची भजी मस्त कुरकुरीत होई तोपर्यंत मी तळून घेतलेली आहे. पूर्ण तेल निथळून काढू, झाऱ्यामध्ये भजी काढू आणि आणि प्लेटमध्ये बटाट्याची भजी काढून घेऊ. ही बटाट्याची भजी तुम्ही भाकरीसोबत किंवा चपातीसोबत सुद्धा खाऊ शकता. तिखट असल्यामुळे भजी मस्त अशी चवीला लागते. तर बघू शकता अगदी झटपट गावाकडच्या पद्धतीने ही बटाट्याची भजी तयार आहे. अगदी टुमटुमीत अशी फुगलेली आहे आणि आतून सुद्धा बटाटा आणि पीठ सुद्धा चांगलं शिजलेलं आहे, अजिबात कच्ची अशी भजी नाही. तर तुम्हाला जर ही बटाट्याची भजीची रेसिपी आवडली असेल तर नक्की एकदा करून बघा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.